Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार.
नमस्कार.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहेत अ, जीवनविद्या मिशनचे ज्येष्ठ नामधारक अ, वाल्मिक जाधव साहेब आणि यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, आपलं नाव?
माझं नाव वाल्मिक शंकर जाधव.
आपण कुठल्या डिपार्टमेंटमधून रिटायर झालात आता?
मी मुंबई महानगरपालिका लायसन डिपार्टमेंटमधून सेवानिवृत्त झालो तीस मे एकोणीसशे चोवीसला, दोन हजार चोवीसला सॉरी दोन हजार चोवीसला.
हे सद्गुरूंचं ज्ञान तुम्हाला कसं मिळालं आणि तुमच्या जीवनाचं तुम्ही सोनं कसं करून आज ऐश्वर्यात राहतात, त्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
सुरुवातीलाच मला कीर्तन प्रवचन ऐकण्याचा छंद होता, म्हणजे आवड होती. मी एका खेडेगावामध्ये राहत असल्याकारणाने खेडेगावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह वगैरे चालायचे आणि तिथे वेगवेगळे कीर्तनकार प्रवचनकार येऊन कीर्तन करायचे, प्रवचनं करायचे. मग त्या ठिकाणी मग ज्ञानेश्वरीचं पारायण वगैरे, आणि असं करता करता आध्यात्मिक आवड गोडी लागली होती. आणि त्या माध्यमातून एकदा काय झालं, आसनगावला सद्गुरू वामनराव पै यांचं प्रबोधन होतं एकोणीसशे त्र्याऐंशी साली. त्यावेळेला मी त्या कार्यक्रमाला गेलो. कार्यक्रमाला गेल्यानंतर मला ती नामसंकीर्तनं जी त्यांनी गायली ती अतिशय भावली आणि ती नामसंकीर्तन कार्यक्रम करून आले ऐकून आल्यानंतर मग मी शेतावर जरी गेलो किंवा कुठे गावामध्ये फिरत जरी असलो तरी मग ती नामसंकीर्तनं मी गुणगुणायला लागलो. एवढी ती नामसंकीर्तनाची आवड निर्माण झाली. त्यानंतर मग तिथे जे नामधारक होते जुने, मग ते काशीनाथ चंदे होते, गावकर होते, घरत होते, ते मग आम्हाला प्रोत्साहन द्यायचे, वा वा वा, तुम्ही इकडे आलात, सद्गुरू वामनराव पैंकडे आलात, छान छान छान, मग येत राहा येत राहा. मग असं करता करता मग माहिती पडलं की सद्गुरूंचे कार्यक्रम परेलला चालतात दामोदर हॉलमध्ये दर गुरुवारी संध्याकाळी सात ते नऊ. मग माझा एक मित्र होता, वर्गमित्र लक्ष्मण पवार, आणि त्याचे वडील विष्णू पवार हे त्यावेळेला नामांकित पैलवान होते. आणि मग आम्ही त्यांच्या घरी जायचो, बसायचो, गप्पा गोष्टी करायचो. तेव्हा ते आम्हाला सांगायचे, विष्णू पवार, की सद्गुरू वामनराव पैंच्या विचारांना तोड नाही. तुम्हाला किती त्रास झाला, किती कष्ट पडले तरी तुम्ही ते त्यांचा कार्यक्रम चुकवू नका.
भरून काढायचा.
विश्व प्रार्थनेने भरून काढायचा, कारण रिकामं मन म्हणजे सैतानाचं घर आहे. ते आता आपण म्हणूया, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. विश्व प्रार्थना म्हणजे हे सुदर्शन चक्र आहे. जसं भगवान श्रीकृष्णाने सुदर्शन चक्र धारण केलं आणि ते सुदर्शन चक्र भगवान श्रीकृष्णाने आपल्या करंगळीमध्ये धारण केलं, दुष्टांचा संहार करण्यासाठी आणि सज्जनांचं रक्षण करण्यासाठी भगवंताने ते सुदर्शन चक्र धारण केलं. असंच सुदर्शन चक्र सद्गुरू वामनराव पैंनी आपल्याला दिलेलं आहे, आपल्याला बहाल केलेलं आहे. ते सुदर्शन चक्र म्हणजे विश्व प्रार्थना. आणि हे सुदर्शन चक्र धारण करून प्रत्येकाने आपलं स्वतःचं रक्षण करायचं आहे, आपल्या समाजाचं रक्षण करायचं आहे, आपल्या कुटुंबाचं रक्षण करायचं आहे, आपल्या राष्ट्राचं रक्षण करायचं आहे आणि विश्वाचं रक्षण करायचं आहे. एवढं सामर्थ्य ह्या सुदर्शन चक्रामध्ये आहे. आणि हे सुदर्शन चक्र ज्याने धारण केलं तो माणूस पुण्यवंत, भाग्यवंत. आज वास्तविक आज सुंदर विचारांची जोपासना म्हणजे परमेश्वराची उपासना आहे. येता जाता उठता बसता सर्व कार्य करता शुभचिंतन केलं पाहिजे, विश्व प्रार्थना केली पाहिजे. विश्व प्रार्थना सोन्याची खाण आहे, विश्व प्रार्थना दिव्य आहे, विश्व प्रार्थना भव्य आहे आणि ते निसर्ग देवतेचं सुंदर असं काव्य आहे. त्यामधला प्रत्येक शब्द दिव्य आहे. आणि आज हे दिव्यत्वाची प्रचिती आपल्याला घ्यायची असेल क्षणोक्षणी तर आपण सतत विश्व प्रार्थना केली पाहिजे, मनापासून केली पाहिजे.